कोण आहे?
तुमच्या गावात जर तुम्हाला बोलवलं तर काय विषय झाला तर येणार होता तुम्ही.
जा ना, मी तुला खरं नाही म्हणतोय. मी काय म्हणतो तुला म्हणलो का ड्रायव्हर
आता सगळी पोरं आली, मला त्याच्यानंतर बोलवलं तर तुमचा ड्रायव्हर जरा विचार.
पण चावी दिली आई, चावी दिल्यानंतर तो द्यायला पाहिजे ना.
अहो चाबी पण विषय काय माहिती का बघा, माती पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही उत्खनन करता. तुम्हाला मी काल पण फोन केला होता, आम्ही येणारच म्हणून.
मी कुठं होतो तेव्हा काल?
त्या राजू साहेबाला फोन केला होता, म्हटलं विषय आम्हाला कळालाय, तुम्ही माती बंद करा.
मला नाही त्यांनी सांगितलं. हे बघ, मी काल होतो दसकरीत, तुझा फोन आला तेव्हा मी दसकरीत होतो.
हा हा मी तुम्हाला काल फोन केला होता.
नऊ वाजून पाच मिनिटांनी तुझा मिस कॉल पडला, बरोबर? पण तेव्हा मी कुठं होतो? दसकरीत होतो. मी नंतर बोलन.
तुम्ही त्याच्यानंतर फोन पण नाही केला.
अरे फोन करायला मी नाही ते कालपासून, मी आहे का इथं?
मग जर ग्रामस्थ आम्हाला बोलू होता, आम्हाला येण्याचं ना शेवटी इथंची. हा
ठीक आहे ना, पण मी जेव्हा त्यांच्याशी बोलते तेव्हा सांगतो ना मी आहे.
आता तुम्ही ती आरेरावची भाषा केली त्या पोरांना, ती पोरं आता तयारच नाही.
कुठल्या अरे कोणाला केली रे, कोणाला केली आरेवाची भाषा?
आता स्पीकर ऑन केला होता काही.
कोणाला बोललो आरेवाची? मी पण त्यांना काय बोललो माहिती का? फोनवर या फक्त तुम्ही, कोणतरी फोनवर बोला.
तुमची आणि आमची काही वैयक्तिक दुश्मन नाही, पण तुम्हाला आता आम्ही प्रत्येक वेळेस सांगतोय का माती उत्खनन करू नका.
हा, अरे पण आम्ही काय म्हणतोय, आम्ही त्यांना फक्त एवढं म्हणतोय का तुम्ही फोन घ्या फक्त. फोन घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? तुम्हाला कळलं पाहिजे ना कोण देते, काय करते, कोण माती देते. तो माणूस जर माणूस जर स्वतः मालक म्हणते का मी दिली आहे,
आणि विषय असा आहे का आता बाळू मुंडे इथं सदस्य ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसभेमध्ये ठराव झाला होता माती उत्खनन करायची नाही. सगळी पोरं होती का नाही रे सगळी जण? सगळ्यांनी विषय झालाय माती
हा मग बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, माती उत्पन्न करायची
पण
उत्खनन करायची नाही,
नाही. आम्ही
तुमच्या
तरी पण उत्खनन करता तुम्ही.
पहिली नाही नाही आम्ही चालू केली का अगोदर?
अहो तुम्ही करून तर कोणी करू, आम्ही त्यांना सुद्धा विरोध केला त्या गोष्टीला. पण आमचं काय म्हणणं आहे बघा, इथं कसं आहे माहिती आहे का, आता गुरं सरते तिथं, बरोबर का नाही? तुम्ही वै- वैयक्तिक एखाद्याची घ्या.
अरे बोला ना या माणसाला, मला काय करायचं उद्या नाही म्हणलं मी कशाला येऊ उद्या?
तुमची आहे का बाबा ही जागा?
हा
शेट असं होता विषय का बा तुम्ही अं, एखाद्या सात बारा जरी उकारले असं
काय इथंच विषय? तर आम्ही विरोध
तुमची जागा आहे
मग हे काय आता?
नव्हता आमचा,
सात बारा
अरे
सात बाऱ्याचा आमचा
सातबारा आता तुम्हाला
बाप ऐक,
अजिबात विरोध नाही.
पण माहिती आहे हा सातबारा ऐका
अरे सात बारा नाही ऐक, पण ह्या
सात बारा घ्या, दोन रुपये आमच्या शेतकऱ्याला
अहो
माणसाचं आलेलं घर
मिळतात.
तो ऐका, ते तसा विषय नाही.
चालू आहे त्याच्यावर.
तो कसं मी येईल उद्या म्हणून माझी इथे जागा आहे, तुम्ही उकरा. तुम्ही डायरेक्ट तुम्ही कसं काय मग आता हे बाबांनी कसं उकरलं?
आम्ही असं कधी काढू, असं कसं काढू? ह्या मालक माणूस माणूस आलाय समोर म्हणून आम्ही घेतली.
ही जागा माझी,
हा बोला बाबा. हा
हा
ऐकून घ्या. हे बघा वाटते ऐका,
किती दिवस बाबा काय केलं तुम्ही आता बंद काय केलं होतं वावरात? काय केलं वावरामध्ये?
याच्या पाठीमागं आम्ही इथं बात
कोण आहे बाळा तू? ड्रायव्हर आहे का?
अहो बातचीत करत होते ना, आता नाही करत.
नाव विचारतोय का?
गुरं चरतात लोकांची, तुम्ही एवढा मोठा खड्डे मारत, गुरं चरायची कुठं लोकांची?
म्हणून लोकांची म्हणजे आम्ही लोकांकडे जमीन केली का मग कोणची
हा लोक तुमची आहे का जमीन? अहो काय बोलता तुम्ही,
काय
बाकीच्यांचे
यांची जमीन आहे की? तुम्ही काहीतरी फेकायचं काम करता उगाच.
ऐकून घ्या.
हा
मूळ मालक हे बाळा, मूळ मालक आहे.
इथं माझा
हा मूळ मालक ते आहे.
मूळ मालक जर म्हणतोय नंदू
हा
दाखवा ना आम्हाला पेपर तुमचे मूळ मालक आहे, दाखवा आम्हाला
दादा ऐकून घ्यायचंय.
या
मूळ मालक
पेपर.
तुम्ही उद्या त्याला म्हणा घरी दाखवून देऊ.
मूळ मालक जर म्हणते तर कसं काय रे करायचं गैरसमज.
नाही ना राहू दे ते, तोपर्यंत मूळ मालक आहे तुम्ही दाखवा ना पेपर आम्हाला.
सातबारा काय का निघाल त्याचा तुला आहे ना, ऐकून घ्या.
अरे मला एक सांग, आता या लोकांनी आपण एवढ्या सगळ्या इरिगेशन मध्ये घर बांधले, ते मूळ मालक म्हणून त्यांनी बांधले ना.
अहो पण आहे ती काय नुकसान करतात का मला सांगा?
नाही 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 नाही, अरे पण ह्या माणसाला इथं नाही परवडत.
नुकसान करतात का ते? घर बांधलं एखाद्या नुकसान केले का?
हा नाही नाही, घर का बांधले त्यांनी?
आता इथं आदिवासी लोक आहेत,
तो मूळ मालक म्हणून बांधलं ना.
मग मला काय म्हणायचे, ही एवढी उकारली ती तेवढी
मग बांधा ना घर, मग घर बांधा ना तुम्ही. तुम्हाला कुठं आम्ही काय म्हणतोय तुम्ही?
ज्याचं घर चाललंय तिथं ह्या
हा
तिथं नाही
घरावर त्याचं घर चाललंय, माहितीये का तुला?
काय तर घर झाले मारायला करतात.
जा तू गाव जाऊन बघ.
काय काय
काल त्यांनी पन्नास हजाराचे विटा आणि साहित्य आणले सगळं. या या फक्त या काम
अहो ज्यावेळी त्या ही माती लोकांनी देत ना, इटा आणायला बरं त्यांच्या कमी रेट मध्ये देतात गरीबाला.
ज्याला विचार सांगा दिली, सांगा किती दिली जागा.
त्यावेळी तुम्ही दहा पंधरा वीस हजार रुपये घेता एखाद्या गरीबाला लागलं तर.
हे त्यांना विचार, त्यांनी
हा
अरे पण याचं घरच चालू ना, या माणसाचं गरीबाचं घर चालू आहे तिथे, गरीबाचं घर चालू
सात रुपयाने वीट आणली का त्यांना पैसे पण दिले बाळा.
चांगली गोष्ट आहे
आहे.
याच्यावरती त्यांचं घर चालू आहे बाळा, याच्यावरती त्यांचं घर चालू आहे.
ना, घर चालू चांगली गोष्ट आहे ना. आम्ही कुठं त्याला काय म्हणतोय, घर चांगली गोष्ट आहे.
इथं आई त्या बिचाऱ्याला उपयोगी विकायचे काय साधन?
मग आतापर्यंत नाही झालं मग काय?
हा
कुठं काय करतात
आम्हाला तुम्हाला काहीच नाही करायचं बाबा, ज्याची उत्खनन चालली ना त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, हीच आमची मानसिकता आहे, बाकी काही नाही आमचं म्हणणं.
करा तुम्हाला काय कारवाई करायचं, मला कुठे न्यायचं न्या.
हा
हे तुमच्या या- या- तुझ्या संगत आहे बाहेर सोडतो तुला काय कुठे न्यायचं या रोड न्यायचं फाशी देऊ.
बरं, ग्रामसभेमध्ये ठराव होऊन सुद्धा ग्रामपंचायतीवर ऐकत नाहीत तर सरपंच सुद्धा यायला तयार नाही त्याची.
काय करायचं
बरं, काल सांगितलं यांना, काल सांगितलं पोरं सगळी येणार आहेत. काल मी फोन केला होता, राजू साबळेला सुद्धा फोन केला होता.
मला कोणाचा फोन आला नाही तो सांगतो.
तुम्हाला सांगून जर तुम्ही जर ऐकत नाही तर काय बोलायचं याच्यावर?
नाही नाही शेट, कसं नव्हतं तुम्ही उ-
शेटला फोन केला का?
तुम्हाला प्रेमाने मी सांगितलं होतं. बरं ते आम्ही आलो तर
न्यायला आता
का
तुमचा विषय काय होतो, तुम्ही उगाच वेगळा काहीतरी अर्थ काढता आम्ही आल्यानंतर.
न्यायला तुम्हाला मी मा बंधन नाही नाही का अजूनही फक्त विषय काय एखाद्या सात बाऱ्यामधून नेली ना.
तुम्हाला कल्पना नसेल दिली ना तर ठीक आहे, तुम्हाला कल्पना दिली होती या गोष्टीची.
आणि मला माहितच नाही कोण येणार आहे आणि काय जो मूळ मूळ मालक आहे तो आहे इथं समोर.
ऐकून घ्या. फक्त ही नको. मला काय मला काय होणार कुठं काय गावचं मग
मी काय कुठं चोरी बिरी नाही करून आम्ही गाडीत.
बाबा तुम्हाला मिळू ते
तुम्ही जर असं
अरे
दोन रुपये, आमचं नाही म्हणणं तसं
जर
बाबा इथं फक्त
काही.
तुम्ही जर हा काय जर विरोध करता असेल जर आम्हाला
आपल्या लोकांना विरोध आहे, आपल्या आपल्या लोकांना बाहेर येऊन उडून जाते त्यांना नाही विरोध कोणाला.
नाही नाही आपल्या
हा नाही,
जर दोन पैसे मिळते
लोकांना नाही.
आपल्या लोकांनाच अडचण
सांगतो
तो माणूस हात जोडून
करायची आहे, दुसरा
नका देऊ.
सांगतोय त्याला
विषय नाही इथं काही.
आता बिचाराचं घर चालू आहे, घर बांधकाम,
पण अरे काल विटा आणल्या, काल घर घराचं काम
त्या माणसाचं
हा
चालू आहे याच्यावरती.
घर चालले, त्याने खाली विटा आणल्या.
त्याला खायला अन्न नाही आज.
हा इथं काय आहे फक्त आपले
बरं असं चोरी बिरी नाही रे, आपल्या इकडे माणसं आहे, सामावून घ्यायचं ना तू.
म्हणजे आतापर्यंत म्हणजे जसं काय मातीवरतीच चाललंय
ही वाढ वाढ जमिनी
नाही नाही
साहेब, असं
याचं तरी चाललंय, त्या माणसं चाललंय,
ते गाव आज
असं तुम्हाला म्हणायचंय,
हा याचं तरी चाललंय.
तुम्ही म्हणताय बरोबर आहे.
ते चुकीचं आहे तुमचं.
हे काय हा
ही बोडी क्षेत्रात गेली, ही मानी ही मानी बोडी क्षेत्रात गेली.
हा बरोबर, पण तुमच्या घराचं काम चालू आहे का नाही सांगा बरं या मातीवरती? हा आणि तुम्ही काय हा बरोबर.
बघा जाऊन बघा तुम्ही. नाही नाही मग तुमच्या ऐका ना,
दोन रुपये त्यांना भेटले, दोन रुपये त्यांना भेटले
तुम्ही
तुमच्या चालू सात
का नाही?
हा
बारातून द्या ना त्यांना, चालू सात बारातून द्या ना.
ग्रामपंचायतीचं केले का
ग्रामपंचायतला बाबा तुम्ही अर्ज वगैरे दिलाय का?
हा
चालू सात बारा असेल ना तुमचं कुठेतरी
काहीच नाही.
कस काय बाबा, मग
हा मग
आहे ना, तिथून करा दिली तुम्ही चालू सात बाऱ्यातून.
कस काय दिली तुम्ही डायरेक्टली?
चालू सात बारातून द्या ना त्यांना.
आता नंदू शेठ ज्याची ज्याची मर्जी आहे तो इथून देईल नाही तिथून देईल.
ते तुमचं म्हणणं झालं, तुमचं
हा आता तो आपण ठरवायचं, आम्ही आपण त्याला सांगायचं कुठून द्या.
अरे पण आपण काय म्हणतो,
व्यावसायिक दृष्ट्या बोलताय
मला उलटा
नाही नाही आपण त्याला सांगायचं
तुम्ही, तुम्ही
पालटा बोल नका का
कुठून द्या म्हणून.
व्यावसायिक दृष्ट्या बोलताय ते.
हिच्यात मला गोष्टी
हा आपण सांगायचं त्याला.
जर जमीन गेली असेल आपल्या एका दृष्टीने बोलतो मी,
हा
हा हा बोला हा बोला आमच्या
धरणामध्ये जमीन गेली असेल, आता पाणी खाली गेलं, आपण काय म्हणतो मला याच्यात वावरात बाजरी करायची बाबा, गहू
काय आपल्या आपल्या मध्ये तुम्ही हे करता राव, काय काय गोष्टी
हो,
करायचं.
बोलून
आम्हाला तुमचा विरोधच
हा
घ्यायचं नंदू शेठ.
नाही पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला आम्ही विरोधच नाही करीत.
काय काय आता तेच झालं ना आखलोटी, तेच काय राहिलं
अरे तू
नाही नाही, आमचा काय तुमचा
त्याच्यामध्ये.
इनडायरेक्ट विरोध करतोय,
हा ते बेंचोत
कोण इनडायरेक्ट
इनडायरेक्टली
बाहेरून येतात आई जावाडी लोक, ते बेंचोत.
नाही, तुम्हाला सांगितलं आम्ही, मी तुम्हाला अगोदर सांगितलं इनडायरेक्टली करायला काय विषय दावा.
हा नाकावर टिचून धंदा चाललाय का? नाकावर टिचून धंदा करतायत.
बिचारा त्याचं घर चालू आहे, त्याला दोन रुपये मिळतात.
तो दहा वेळा आलाय सरपंचाक.
मी काय स्वतःहून नाही आलो, ते बाबा माझ्या घरी दहा वेळा आलेत.
हा हा
आणि तो बिचारा बोलला की मला आहे ना वीस हजार रुपये द्या, घर बांधकाम चालू आहे.
त्याच्या सात बाऱ्या म्हणून चाललं तरी तुमचे तेच लपड, कुठून चाललं तरी तेच लपड.
त्यांचे माझे संबंध वेगळे आहेत. त्याला म्हणलं बाबा असा असा विषय मी पण देऊ शकत नाही, मला घर.
हा
ते म्हणले माझी माती न्या, पण माझा घराचं बांधकाम पूर्ण होऊ द्या.
आणि पैसे द्या म्हणले, मग असं म्हणले मग माणूस काय करते, ते दोनदा आले तर
अरे काय
त्या बिचाराचं घराचं काम चाललंय गरीबाचं.
रोज एकामेकाचे आपण आपले ना एवढे जवळचे संबंध नाही हे काय.
हा त्या बिचारा असं नाही ना पेतोय, पैसे घेतोय पेतोय. जा त्याच्या घरी किती मोठं बांधकाम चाललंय बघा त्याच्या घरी.
हा
हा तो चा
काय काय उपयोग आहे?
आणि ते ते तुमच्याच गावात आहे, कुठं लोकांचं आहे ते, तुमच्याच गावात
अरे आपल्याच भागातली आपल्याच
आपल्याच लोकांचा
अहो पण
आपलेच
तमाशा.
तुम्हाला
लोक करतायत.
माणसं आहे.
जर फोन केला त्या पोरांनी, ऐका ना, कोण होतं रे पाटील इकडे बरं,
अहो नंदू शेठ आपल्याच लोकांना पोर
कोण आहे
कोण इकडे
काय हा
हा कोण आहे या?
हो शेटला
आपल्याच लोकांचा तमाशा
विषय झाला. तुम्हाला फोन
अरे मी त्याला म्हणजे
करायचा.
केल्यानंतर तुमची रुबाबाची भाषा आहे ती येते
फोन घ्या.
अहो
ए रुबाबाचं
तुमची,
नंदू शेठ,
एक सुद्धा बोललो नाही.
ते दाखव व्हिडिओ तो कुठे रे,
कोण
नंदू शेठ
दाखव व्हिडिओ तो जरा.
बोललो रे सांग.
अहो रुबाबाची भाषेचा संबंध
रुबाबाची भाषा
अरे तुमची जर भाषा
येतच नाही.
बोलता पनिशड होतो आपण.
असेल मग
मी काय बोललो नाही त्यांना, फक्त म्हणलं फोन घ्या कोणीतरी माझा फोन घ्या.
हा
प्रेमाने बोला तुम्ही, तुम्ही जर असं जर करत
मग प्रेमानेच बोलत होतो ना
अहो नंदू शेठ
असेल काय फायदा आहे?
मी त्यांना,
ही काय
कुठे आपल्या लोकांचा
प्रेमानेच म्हणतोय.
ही भाषा करता तुमची, ही काय?
तमाशा करायचा. हे महादर्शत बाहेरून येणार आई जावाडे यांच्या आईच्या गांडीत पैसा खायचे, हे तमाशा करणार इथं येऊन दाखव हे करणार. आईचा बोका आईच्या सकाळी त्या आईच्या गांडीत नाही कार्यक्रम करायला पाहिजे.
काय काय वाईट बोलला सांग बाबा, काय वाईट बोललो तुम्हाला?
काय काय वाईट काय बोलू सांग बरं, वाईट काय तू सांग मला वाईट काय ते.
काय वाईट आहे ते सांग.
काय वाईट आहे तूच सांग,
आता ते पोरांची मन नाही का ते
अरे आपल्या आपल्या
काय वाईट आहे ते सांगा
अरे पण
रो म्हणून म्हणून
तुम्ही.
म्हणजे कोण
मी आलो, बाकी आमचं काय.
अरे पण बोलणार ना कोण आहे फोनवर, फोनवर कोण आहे, तुम्ही फोन नाव सांग फक्त.
अरे तोंड बोलणारच ना आपण असं. हा हे मी काय रे, हे नंदू दादा कुठे, हे नंदू कुठे, एवढं म्हणणार ना, एवढं तर म्हणलंच पाहिजे ना
माणूस काय असं बोलू ना. काय बाळासाहेब तुम्ही असं
अरे मला जर एखादा
एवढं.
हा
हा हा हा अक्षय बोला काय झालं असं ना विषय.
म्हणते ना बाबा मी बोलतोय, नंदकिशोर बोलतोय, अक्षय बोलतोय, कोण, मग मला समजतं ना कोण काय बोलायचं, कोणाशी काय बोलायचं.
हा
तुम्ही नावच नाही सांगत, मला वाटलं मग खिरेश्वरची पोर आहे का खुबीची का कांदाची, कळणार का सांग मला कोणाशी बोलायचंय नक्की.
हा
नंदकिशोर तुझं जसं तुझं मला नाव कळलं, मी काय तुला एक
आणि सगळी आपलीच रे बाबा.
तू अरे पण नाही, पण त्यांनी विचारलं तरी तू यायचं ना
मध्ये फोन नंबर, कारण तुझा नंबर माझ्याकडे आहे.
अहो तुम्हाला काल फोन केला मी सेट,
फाट्यावर
अरे
तुम्ही
नंदू शेठ.
नाही बाबा मी कालपासून बाहेर
का परत रिप्लाय दिला का?
अरे पण बाबा तू यायचं ना फाट्यावर, तू जीवा तो माणूस, तुला काय
आहे.
अहो आहे, मी
हा ना,
बाबा तुला
फोन केला त्यांना,
जेव्हा होता माणूस आहे ना.
तुला कमी पण आहे का नाही माहिती शेटने फोन होतो तुला यायचं ना, तुला काही
फोन केला त्यांना, विचारा तुम्ही.
अरे पण मी नाही ना इथं.
कमी पण आहे का त्याच्यातला? आपण घरातले माणसं आहेत.
बरं मी तुला फोन काय म्हणलो, काय असेल ते आपण
हा
मला काय
बघू.
काय हे हे तमाशा आहे
म्हणायचे तुम्हाला
काय राव,
विनाकारण, हे
करून द्यायचं का
बरं मी तो एवढं पण
तमाशाला आहेच
बरं
बोलतोय,
अहो करून द्यायचा विषय
यांना काय तमाशा बघायचा.
गाडी खाली होऊन दे, मी बोलतोय तरी तुम्ही गाडी खाली होऊन देता, म्हणजे काय बोलायचं तुम्हाला?
चला जाऊन काम उभा केलाय.
मग गाडी कारवाई करायची का तुम्हाला?
आता मला एक सांग, दोन मिनिट ऐक ना.
बाबा, त्या सगळ्या पोरांचं काय म्हणलं ते मला मला एकटे वैयक्तिक नका बोलू तुम्ही त्या विषयावर.
आता यांचं काम बंद, ते त्यांचं म्हणणं काय माहिती का, आता काम बंद करायचं का माझ्या घराचं? त्यांचं काय म्हणणं आहे, करायचं काम बंद करायचं का?
अहो घर बांधतात ना त्याच्यावर येतं का घरात?
घराच.
अरे पण आले त्याच्या त्या बिचाऱ्यावर, त्याच्या बिचाऱ्याच्या त्याच्यावर आले दादा.
अरे याचं त्याच्यावरती आहे बाबाचं गरीबाचं.
हा अरे बघ ना ते किती कावकडे म्हणते, तुमच्या पार पाया पडतो म्हणते, तुम्ही तर ऐकतीच नाही.
काय रे मग गाडी काय नव्हती खाली होऊन दिली तुम्ही लोकांना? गाडीचा काय प्रॉब्लेम होता तुम्हाला? मी मा- येणार होतो ना अर्धा तासात.
हा
अरे तुम्हाला रात्री अर्धा तासाला गरज आल्या मी येतो म्हणजे तसं लागा.
कर बाबा तुझ्या हिशोब.
हा बा तुम्ही म्हणले ना खड्डा झालाय.
तुला काय
बाबा पहिले कोण होते इथं मला सांगा. मी होतो का पहिला? मी होतो का आता मला सांगा.
अरे हीच पोरं असेल बारकी बारकी, पण तुझं काय म्हणणं
अरे हीच बारकी बारकी पोर दुसरी कोण आहे?
बरं
समजून सांगायचं?
तुम्ही मायावरती तोंड टाकायचा.
लय ते तुम्ही म्हणते ना खड्डा झालाय, खड्डा बुजून देऊ बाबा, अजून काय सांगू
ऐका
अरे त्या
मग तुम्ही काय?
तुम्ही ना
बिचाराचं घर झालं ते बघा जाऊन तिकडे.
हा
पोर आहेत आता, आपली का पोर आहे का?
हम्म एवढा स- य- जबाबदार माणूस आहे इथं समोरासमोर.
तिथं मी म्हणतोय तर मी तुला तिकडून फोन लावतो.
लय तुम्हाला वाटतं बाबा खड्डा सपाट करून येऊ, अजून काय सांगू तुम्हाला?
मी मी तुला म्हणतोय बघ.
अहो गुरं चरत लोकांची ती पण चरत तुम्ही जर असं, अहो
हा? अरे दिवसा करून, अरे दिवसा करून
अरे बोलून आला की बाबा चालू.
आमचं काय नाही म्हणणं
काय विषय राहिला?
काय काळजी करू नको.
हा? तो माणसाच्या चेहऱ्यावर बघ, त्याला टेन्शन उद्या करायचं काम होते का नाही?
हा
आता काय तुला सांगू दुसरं?
सांगा तुमच्या घराचं काम कुठं आले सांगा.
हा बरं काल मा काल फोन आला, ते म्हणले थोडे पैसे पाहिजे लगेच त्यांना.
बाबा. ऐका इकडे इकडे मला एक विचार तुम्हाला, इकडे या जरा, इकडे घर किती खानाचं? ऐका ऐका जरा माझं ऐकू द्या, माय बोल माझं बोल
हा
संसार केलाय
ऐका ना, मी मला बोलू द्या फक्त. किती खानाचं घर खानाचं घर झालं तुमचं?
हा?
किती खानाचं घर झालं?
ते आता सूत्र की काल काम उभा केलाय.
खांब म्हणजे असं घर पडगी बांधतात का घर बांधतात नक्की?
पाच खानाचे पाच खानाचे
हा, पास करतो
मग एक काम करा, पाच खानाचं घर येतो बांधून घ्या, माती उकरू द्या यांना. पाच खानाचं पहिलं घर बांधा आणि मग यांना माती उकरायचं उकरू द्या.
मग पावसाळ्यापर्यंत घर बांधा आणि पावसाळ्यामध्ये माती वा,
तुमचं जर चांगलं होत असेल ना आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे. चला एखाद्या
काय
हा दिले त्याला, दिले बाबा, दिले पैसे बाबाला.
गरीबाचं जर घर होत पाटील बरं का होऊ द्या.
चला हा दिले पाच खानाचं घर दिले, चला हा दिलं.
पाच खानाचं घर आहे ना तुमचं, पहिलं बांधून घेऊ दे, तोपर्यंत माती बंद करून टाका. पाच खानाचं घर झालं ना मग त्याच्यानंतर नाही नाही तुम्ही पहिलं
अरे त्याला पैसे देणार तेव्हाच माझी माती देणार तेव्हाच पैसे देणार त्यांना.
माती देऊ तेव्हा पैसे येतील ना.
घर बांधा. आता तुम्ही आता एवढी माती दिली, पाच खानाचं घर बांधा
पण घराचं बांधकाम चालू आहे
काय तुला ए,
पहिला आणि त्याच्यानंतर
नंदकिशोर, चालू आहे बांधकाम.
तुला वाटत आम्ही घर बांधू नाही बांध बांधणार ना काय?
नाही नाही ते घर बांधून द्या, खरं आम्हाला कळू द्या पाच खानाचं घर नक्की बांधतात का तुम्ही काय करतात.
हा तुझ्यापर्यंत जर समस्या आणली ना बाबांनी, बाबांनी
चाल आता इथून चाल तिकडे चाल, चाल
कितीला ठरली
समस्या
तिकडे बाबाला चाल.
माती?
आणली, समस्या आणली ना.
कितीला ठरली माती सगळी? कितीला ठरली माती?
ते काय असेल ते आमचं असेल.
अरे काय ते म्हणतात
अहो असेल तर आम्हाला कळू द्या ना,
मला सांगा खरं
त्यांना काहीच प्रॉब्लेम
कळू
सांगा,
नाही अरे,
द्या काय तुम्ही नक्की कितीला काय काय ठरवलं
तुम्ही पैसे घेताय.
त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही.
तुम्ही सांगा.
अरे यार नंदू
अरे
नाही आम्हाला पण प्रॉब्लेम नाही, चांगलं होत असेल ना माणसाचं चांगलं होत असेल ना, एखाद्या गरीबाचं घर होत असेल, आमचा पाठिंबा आहे तुम्हाला.
भाई, त्याला त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही. हा? बरं, तू कोणाला विरोध करतोय? विरोध कोणाला करतोय?
कोणाला विरोध करायचा? हा बघा, मी नाही तसं नाही विरोध, मी कोणाला वैयक्तिक महेंद्र शेटे म्हणून वैयक्तिक कोणाला महेंद्र शेटला नाही विरोध करीत.
आपल्या माणसाला विरोध करतोय. तू विरोध करतोय असं दिसत. अरे नको करू, हा असं नको करू बाबा. आपल्या पटेलले माणसं आहेत, आपली माणसं आहेत.
अरे मी तुम्हाला सगळ्यांना सहकार्य करणार, आम्हाला
अहो सहकार्य आमचं पण सहकार्य
हा, काय
अर्ध्या रात्री
आहे ना,
हा?
सहकार्य.
आमचं कुठं सहकार्य नाही तुम्हाला?
तू रात्रीचा फोन करतो दोन वाजता, शेठ जर नाही आलं तर म्हणत जमीनदार आहे.
आम्हाला सांगा कधी सहकार्य नाही तुम्हाला? जर सहकार्य नाही करायचं, कालचा फोन केला तुम्हाला, काल सांगितलं तुम्हाला या गोष्टीवरती.
बरं तुला माहिती ना फाट्या असेल कोणाला तरी फोन कर, याला फोन कर, त्याला फोन कर.
गाडी काढ गाडी काढ एक वेळा जा गाडी.
खाली कर, गाडी खाली कर, पटकन पटकन जा.
गाडी घरी काढून.